हाय सगळ्यांना, भावना बहिणो, काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हा झालंच असन. तर आपल्या गावाकडं म्हणजे अंबड जिल्हा जालनाकडं रात्री थोडा पाऊस झालाय बरं का. जिम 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 थोडा झाला, जास्त नाही झाला. आता तुम्हाला तर माहिती आहे, एक महिन्याच्या आधी पाऊस पडलेला आहे. तर त्याच्यामुळं काय पाऊस नाही, पाणी नाही, लोकांनी सरक्या लावल्या तर तर थोडं अवघड आहे. पण पाऊस आता आहे थोडा, आज झालाय थोडा रात्री. हे बघा, बघू शकता ते बघा, इटा आणल्यात आपल्या घरासाठी. हा, तर सिमेंटच्या इटा चांगल्या आहेत का मला सांगा नक्कीच, कारण की सिमेंटाच्या इटा बोलतात लोक, बोलतात चांगल्या नसतात. त्या सिमेंटाच्या इटा आणल्यात बघा आपल्या घरासाठी, आपल्या रो हाऊससाठी, आपल्या बापाचं रो हाऊस आहे. तर अशा काही गोष्टी आहे बरं का भावांनो बहिणो, की आपण जेवढं, मला तुम्हाला एक बात आज शेअर करायची बरं का. काय माहिती आहे का, मला बसू द्या खाली बरं का भावांनो बहिणो. अशा काही बाता असतात की आहे ना, आपण जर समजा इटा कशा पडल्या तर आहे का बघा कशा इटा आणल्या भावांनो. हो, तर एक सांगायची गोष्ट म्हणजे भावांनो बहिणो तुम्हाला सांगते, जेव्हा आपण शांत बसतो ना, आज म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे आपण ना कधी कोणाच्या विनाकारण वाटत जात नाहीत. हा, पण हे जे काय आहे चक्र लावले, दोन वर्ष झालं माझ्या पाठीमागे चक्र लावले, हे कोणी लावले काय लावले मला तो पण माहिती आहे. तो माणूस मोठा जादूगर आहे. आणि तुम्ही मस्त म्हणता, आता तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही केव्हापासून ह्या अंधश्रद्धेवर विश्वास ठेवायला लागलात, ब्ला ब्ला, तुम्ही मला भरपूर कमेंट टाकता ना. हो ठीक आहे, पण ज्याला घडत आहे ना त्याला माहीत असतंय. हो, आपण मस्त म्हणतो की नाही जादूटोणे काही नाही, तर आपलं मन म्हणतंय, पण नाही भावांनो बहिणींनो, जादूटोणे आहेत आहेत, कारण की मी माझ्या डोळ्यासमोर बघितलेले, डोळ्यासमोर बघितलेलं आहे मी, त्याच्यामुळं मला माहीत आहे. आणि गावाकडचे जे लोक असतात का ते लय जादूटोणा करतात, खरी गोष्ट सांगते, सगळेच नाही बरं का, काही असे हरामखोर राहतात ना की त्यांना देखवत नाही, कोणाचं देखवत नाही हो, चांगलं चाललेलं देखवत नाही बघा. मग कसा जाऊन जळूपणा करायचा, गांजाळूपणा कसा करायचा, तर असा करायचा. हे तुम्हाला मी मी गोष्ट सांगते. तुम्ही म्हणता संगीत तुम्ही शिव्या देतात. तर मी विनाकारण शिव्या देत नाही. माझा जीव जळतोय ना तेव्हा मी शिव्या देते आणि माझ्या अशी जीवाची माझ्या आगाग होते. आज दोन वर्ष झालं जो माणूस आहे सगळ्यात जो कटकारस्थानाचा हा खेळ आहे तो कोण्यातरी मला माहीत झालंय असं की तो एका गावाला जातोय जिथं आहे ना लहान लहान लेकराला सुद्धा जादूटोणा येतोय. तो त्या गावाला जातोय आणि दर अमावस्या पौर्णिमाला जातोय म्हणा. आणि म्हणजे तो असं करतोय की तो समजा कुणी जर त्याला बोलत असलं, कोणत्या भांडत असलं तर ते जादूटोणे करतोय त्यांच्यावर. तर आमची आणि त्या माणसाची काय दुश्मनी नव्हती, त्यांनी स्वतःच दुश्मनी लावली. तर त्यांनी स्वतःच वाट जाऊन सैना हे केलं समजा भांडणं केल्या. आणि त्यांनी हे दोन वर्ष झाले एक खेळ लावलाय बरं का. मला लय जणांनी सांगितले बरं का भावांनो बहिणींनो, लय जणांनी सांगितले मला की ताई अशी आणि अशी गोष्ट आहे म्हणी आणि हा जादूटोणा करतोय म्हणी. दोन वर्ष झालं हे तुमच्या मागं जे भांडणाचं हे लागलंय हे तुमच्या मागं. अहो विनाकारण म्हणजे मही त्याच्यामध्ये काही नसलं पण काही मग देणं घेणं नसलं, लोक घरी येऊन सही मला शिवीगाळ करतात. आ अहो अक्षरशः हे लोक काय करतात, रस्त्याने जर दाजी चालले तर हटकून विनाकारण सही हे थुकतात. हां, विनाकारण दाजीला बघून थुकतात, ते पण सोडून देतात आपण. हे लोक आता म्हणजे असे असे विनाकारण काही ना काहीतरी करतात की समजा हिनं भांडणं केले पाहिजे बुवा, हिनं असं असं केलं पाहिजे. आणि दोन वर्ष झाले तुम्ही बघत असताना असा एक महिना पण नाही गेला की माया मागं काही कटकारस्थान नाही झालं. असं महिन्याला चालूच आहे. आता मागं पण त्या लोक आले होते घरी येऊन सैना आम्हाला मारलं, आम्ही पण मारलं, ठीक आहे त्यांना, त्यांनी मारलं आम्हाला, आम्ही मारलं. आता कोणी मारायला लागले का कोणी शांत बसते का होय? पण मी रडले, दुःख मला ह्या बातीचं झालं की आपण कोणाच्या वाटी नाही जाऊन कोणाच्या नाही हे करून सैन्य लोक आपल्या घरी येऊन विनाकारण मारतात. म्हणजे हे भांडणं कसे झाले की त्या पोरांनी रात्रीच्याला येऊन सैना जे काय म्हणा बाटल्या बिटल्या फोडत, आता जाऊ द्या विषय, ते जाऊ द्या सोडून द्या आता. पण हा जो विषय निघालाय आता मधातच, हे जो चाटे आहे नगरपालिकातला चाटे आहे ह्यो, ह्यो पण त्याच्या हाताखालला कुत्रा आहे ह्यो चाटे बरं का. आणि विनाकारण म्हणजे दाजीची गैरहजेरी टाकणं काय तर तो मुकरदामाच्या हाताखाली त्या तो पण एक सफाई कामगार आहे, पण त्याला आलेले हार्ट अटॅक दोन. म्हणजे बघा लोकांचा सत्यानाश करतोय. ह्यो पण असंच आहे, लोकायला दारू पाजू पाजू यांनी लोकांच्या जीवनाचा बरबाद केली आहे चाट्यानी. पण त्या लेकराच्या डोक्या काही असे लोक आहेत की या चाट्यानी काय केलंय, त्याच्या लेकराच्या डोक्यावरला हात ह्यानी काढून घेतलेला आहे. लोकाला विनाकारण दारू पाजायची, थम्सअपमध्ये कोको कोलामध्ये त्यांना दारूची सवय लावायची. हे जे त्याच्या हाताखाल्ला आहे का चाट्या ह्यो करतोय काम, ते तर एक दुसरा आहे पण ह्यो त्याच्या हाताखाल्ला आहे. तर यांनी काय केलंय, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून सैना आता हे करायला लागलाय.
ठीक आहे बाबा, आती तिथं माती असती, तुला तुझ्या कर्माचे फळं भोगावंच लागते. आणि तुला एक गोष्ट सांगते, जादू टोना करणं काही खेळ नाही. जादू टोना जे माणूस करते का त्याच्या आहे ना कुठं कुठं आळ्या पडत्यात आणि त्याला मरण किती भयानक येतंय, तर हे मला सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे त्याचं मरण किती भयंकर असतं. आमच्या गावामध्ये एक जण माणूस होता, तो असाच जादूटोणा करत होता. तुम्हाला काय सांगू त्याची अशी हालत आता मला सांगायची गरज नाही आहे. तू जादूटोणा कर, काही पण कर बरं का, तू जे लावलंस का माझ्या मागं हे दोन वर्ष झालं माझ्या मागं तो हटकून हे लावलंस, तो कधीच चांगलं होणार नाही. तुझा सत्यानाश होईन आणि तुझ्या तोंडामध्ये मुतायला सुद्धा कोणी राहणार नाही बघ. ही माझी बात ध्यानात ठेव. तुम्ही विनाकारण आम्हाला छळतात. आणि भावंड बहिणो, हे जो चाटे आहे का हे त्याच्या हाताखालला कुत्रा आहे, तर ह्यो आहे ना विनाकारण म्हणजे असा दाजीला त्रास देणं, गैरहजेरी टाकणं, काम करून सैना, हे स्वतः येतोय बारा एक वाजता मस्तपैकी आराम करून सैना आणि दुसऱ्याला त्रास देतो. अशा काही गोष्टी असतात. तर चला नक्कीच एक एक कमेंट टाका भावांनो बहिणींनो, सांगा मला. लव यू सगळ्याला, बाय.